आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
देशात होऊ घातलेल्या लोकसभेच्या रिणांगणात आम्ही उतरतोय हे जाहीर करताना 11 उमेदवारांची लिस्ट आम्ही आमच्या तुमच्यासमोर ठेवलेली आहे. त्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा, रायगड लोकसभा, मावळ लोकसभा, भिवंडी लोकसभा, पालघर लोकसभा, कल्याण लोकसभा, ठाणे लोकसभा, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा, सांगली लोकसभा, ईशान्य मुंबई लोकसभा आणि नाशिक किंवा नागपूर अशा प्रकारे पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 11 लोकसभेचे उमेदवार किंवा 11 लोकसभा आम्ही इथे जाहीर केलेले आहे. त्यापैकी 5 उमेदवारांची आम्ही नावही इथे घोषित केलेली आहे. रायगडमधून सन्माननीय भूषणजी बरे, मावळमधून सन्माननीय राजारामजी पाटील, उत्तर पश्चिम मुंबईमधून श्रावण इंगळे, सांगलीमधून हबप गणेश डांगे महाराज आणि नाशिकमधून धनंजय किनगावकर असे 5 उमेदवार आम्ही आज तुमच्यासमोर जाहीर केलेले आहेत. येणारी लोकसभा या आम्ही सर्वसाधारण कामगार वर्ग, शेतकरी वर्ग, शेतमजूर, कष्टकरी अशा सगळ्या बहुजन ओबीसी समाजाला, घटकांना, सगळ्या छोट्या मोठे शेतकऱ्यांसाठी लढत असलेल्या संघटनांना एकत्र घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. पण आज आम्ही नारळ फोडलेला आहे. आम्ही कुठल्या पक्षाबरोबर युती करावी किंवा कुठल्या पक्षाबरोबर जावं हे आम्ही विचारही केलेला नाही. आम्हाला स्वतंत्रपणे जायचं आहे लोकांमध्ये, आमची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, घरोघरी पोहोचवायची आहे आणि त्यासाठी आम्ही कुठल्याही कोणाच्या कोणाबरोबर जाणं किंवा कोणाबरोबर आमच्या हे करणं, युती करणं आमचा विषयच नाही आहे. आम्हाला स्वतंत्रपणे लढायचं आहे एवढं आम्हाला आज माहिती आहे. कोकणामध्ये ज्या जमिनी आहेत ना त्याच्यावरती गावं गावं गावान गावं वाडीन वाडी वसलेले आहेत, परंतु त्या जमिनी त्यांच्या नावावर नाहीये, त्यांचे मालक कोणतरी वेगळेच आहेत. जो आपण खोदकी बोलतो ना, ही कोकणात मोठ्या प्रमाणात आहे आणि ते बाहेरच्या बाहेर जमिनी विकतात सरकारला कुठल्या तरी अशा घाणेरड्या प्रकल्पांसाठी, प्रदूषण प्रकल्पांसाठी. राहतात तिथले स्थानिक जनता, वावरते ती स्थानिक जनता, परंतु होतंय काय, स्थानिकांना त्याचा कसलाही मोबदला मिळत नाही. जर आपल्या देशात कायदा आहे, राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन, मग तो कायदा गेला कुठे? फक्त कागदावरतीच आहे. आणि हा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात कोकणात आणि कोकणी जनतेला भेडसावतोय. कुठलाही सरकार याच्यावरती निर्णय घेताना दिसत नाही किंवा कार्य करताना दिसत नाही आणि म्हणून तो प्रश्न आम्ही घेतला. कोकणात येऊ घातलेल्या रिफायनरी अणुऊर्जा सारखे प्रदूषणकारी प्रकल्पांना ठामपणाने विरोध करणं, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेची झालेली दुरुस्ती यासाठी आम्ही लढणे आणि लढण्यासाठी कटिबद्ध राहणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेस, सगळ्यांनी नवीन विषय लक्षात घ्या, बराचसा अजून ओपन झालेला नाही. ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे होऊ घातलेल्या सरकारच्या निर्णयाने स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी तसेच निसर्ग सौंदर्य नष्ट करणाऱ्या सरकार विरोधात आंदोलन करणं, त्याचं पाठचं कारण सांगतोय. संपूर्ण कोकण पट्टा हा एका बलाढ्य देशाच्या उद्योजकाला देण्याचा घाट घातलेला आहे. याच्यातून कोकणात मोठ्या प्रमाणात होणारी परप्रांतीय यांची घुसखोरी यामुळे स्थानिकांवर होणारा अन्याय व दबाव यांच्या विरोधात कार्य करून स्थानिक कोकणी जनतेच्या प्रलंबित विषयांवरती काम करणार. कोकणातील जगप्रसिद्ध हापूस आंबा व काजू यांना हमीभाव हा मिळालाच पाहिजे, हे आमचं धोरण असणार. कोकणातील प्रत्येक जिल्ह्यात जनतेला परवडणारे रुग्णालय काढून कोकणी जनतेला होणाऱ्या आजारावर इथेच उपचार औषधोपचार करण्याचं नियोजन करणार. कोकणातील प्रत्येक जिल्ह्यात जनतेला परवडणारे रुग्णालय काढून कोकणी जनतेला होणाऱ्या आजारावर, अच्छा सॉरी झालेलं आहे. कोकणात एवढी बेरोजगारी याचे मूळ कारण म्हणजे 10वी 12वी नंतर स्थानिक मुलांना उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन करून उद्योगधंदे करण्यात प्रोत्साहन देणार. कारण कोकणात उद्योगधंदे नसल्या कारणाने किंवा कोण करत नसल्या कारणाने ती सगळे तरुण मुलं मुंबईसारख्या ठाण्यासारख्या शहरांमध्ये येतात. कोकणात होणाऱ्या उत्पन्नावर छोटे मोठे प्रक्रिया केंद्र उभारण्याचे नियोजन आम्ही करणार. पारंपरिक मच्छीमार यांच्यावर आधुनिक पद्धतीने मच्छीमारी करणाऱ्या लोकांमुळे होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवून पारंपरिक मच्छीमारीला चालना देणार. कोकणात स्थानिकांवर मोठ्या प्रमाणात होणारा अन्याय म्हणजे बेदखल कुळांचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे उद्भवलेला कोकणाला, ज्यामुळे कोकणी माणूस वर्षानुवर्ष कसत असलेल्या जमिनीवर कुळ असून देखील हक्क मात्र दुसऱ्याचा असल्याने जमिनीवर सरकारी आता जो नाणारमधून रिफायनरी रद्द केलेली, बारसूमध्ये जिथे रिफायनरी ची घोषणा करतायत ना, घोषणा म्हणजे तशी झालेली नाही सर, पण तिथे जमिनी विकत घेताना मुंबई पासूनच्या गुजरात पासूनच्या सगळे शासकीय अधिकाऱ्यांनी, गुजरातचे पण दोन शासकीय अधिकारी आहेत, मुंबईचे पण चांगल्या चांगल्या क्लास 1 चे अधिकारी हे तिकडे जमिनी घेऊन मोकळे झालेले आहेत. अशा वेळेला त्याचा मोबदला कोणाला मिळणार? यांना मिळणार. तिथल्या शेतकऱ्यांना काय मिळणार आहे? काहीच नाही मिळणार. त्यांना बेघर करून टाकणार आहेत रस्त्यावर त्यांना. म्हणून आम्ही त्याच्या विरोधात लढतोय आणि किती वर्ष आपण विरोधात रस्त्यावरती लढत राहायचं म्हणून आम्ही राजकारणात उतरलोय. ज्या ज्या प्रांतामध्ये जे जे उत्पादन होत आहे त्यावर प्रक्रिया करणारे उद्योग व्यवसाय तिथे आणावेत, यासाठी आमची भूमिका असणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचा चांगला मोबदला मिळावा यावरती आम्ही काम करणार आहोत.
कुळ कायदा जो मोठ्या प्रमाणात कोकणात प्रश्न भेडसावतोय सगळ्या शेतकऱ्यांना, त्याच्यावरती आम्हाला काम करायचं आहे. बेरोजगारी आहे मोठ्या प्रमाणात वाढते, त्याच्यावरती आम्हाला काम करायचं आहे. उद्योग जे मुंबईसारख्या शहरांमध्ये, ठाण्यासारख्या शहरांमध्ये उद्योग आहेत, खास करून मुंबईमधून, हे सगळे आपल्या राज्याच्या बाहेर जात आहेत, ते कसे थांबतील याच्यावरती आम्हाला काम करायचं आहे. एकंदरीत अशा प्रकारे असा अजेंडा घेऊन आम्ही पक्षाचा पुढे जातो. कोकणात येऊ घातलेल्या रिफायनरी अणुऊर्जा सारखे प्रदूषणकारी प्रकल्पांना ठामपणाने विरोध करणं, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेची झालेली दुरुस्ती यासाठी आम्ही लढणे आणि लढण्यासाठी कटिबद्ध राहणं. ग्रीनफील्ड एक्सप्रेस, सगळ्यांनी नवीन विषय लक्षात घ्या, बराचसा अजून ओपन झालेला नाही. ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे होऊ घातलेल्या सरकारच्या निर्णयाने स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी तसेच निसर्ग सौंदर्य नष्ट करणाऱ्या सरकार विरोधात आंदोलन करणं, त्याचं पाठचं कारण सांगतोय. संपूर्ण कोकण पट्टा हा एका बलाढ्य देशाच्या उद्योजकाला देण्याचा घाट घातलेला आहे याच्यातून. कोकणात मोठ्या प्रमाणात होणारी परप्रांतीय यांची घुसखोरी यामुळे स्थानिकांवर होणारा अन्याय व दबाव यांच्या विरोधात कार्य करून स्थानिक कोकणी जनतेच्या प्रलंबित विषयांवरती काम करणार. कोकणातील जगप्रसिद्ध हापूस आंबा व काजू यांना हमीभाव हा मिळालाच पाहिजे, हे आमचं धोरण असणार. कोकणातील प्रत्येक जिल्ह्यात जनतेला परवडणारे रुग्णालय काढून कोकणी जनतेला होणाऱ्या आजारावर इथेच औषधोपचार करण्याचं नियोजन करणार. कोकणातील प्रत्येक जिल्ह्यात जनतेला परवडणारे रुग्णालय काढून कोकणी जनतेला होणाऱ्या आजारावर, अच्छा सॉरी झालेलं आहे. कोकणात एवढी बेरोजगारी याचे मूळ कारण म्हणजे 10वी 12वी नंतर स्थानिक मुलांना उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन करून उद्योगधंदे करण्यात प्रोत्साहन देणार. कारण कोकणात उद्योगधंदे नसल्या कारणाने किंवा कोण करत नसल्या कारणाने ती सगळे तरुण मुलं मुंबईसारख्या ठाण्यासारख्या शहरांमध्ये येतात. कोकणात होणाऱ्या उत्पन्नावर छोटे मोठे प्रक्रिया केंद्र उभारण्याचे नियोजन आम्ही करणार. पारंपरिक मच्छीमार यांच्यावर आधुनिक पद्धतीने मच्छीमारी करणाऱ्या लोकांमुळे होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवून पारंपरिक मच्छीमारीला चालना देणार. कोकणात स्थानिकांवर मोठ्या प्रमाणात होणारा अन्याय म्हणजे बेदखल कुळांचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे उद्भवलेला कोकणाला, ज्यामुळे कोकणी माणूस वर्षानुवर्ष कसत असलेल्या जमिनीवर कुळ असून देखील हक्क मात्र दुसऱ्याचा असल्याने जमिनीवर सरकारी योजना घेऊन उत्पन्न घेण्यास होणाऱ्या अडचणी दूर करणार.
बाळासाहेबांची मूळ प्रेरणा आहे की OBC, micro OBC यांनी या राजकीय लढ्यात उतरावं. मागच्या वेळी आम्हाला ते ट्रेनिंग मिळालं आणि आता संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे OBC लोक आहेत त्यांना आम्ही राजकारणात उतरवतो. तिकीट फायनल होईपर्यंत अजून भाजप काँग्रेस यांचंच निश्चिती नाही, पण ओबीसी म्हणून सगळ्यांना प्रेरणा मिळावी आणि म्हणून सगळ्या ओबीसी संघटना आपापल्या उमेदवाऱ्या जाहीर करतात, पण त्याची निश्चिती व्हायला आणखी काही दिवस लागतात. नाही, वंचित म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर हे माझे गुरु आहेत, त्यांनी तरी नाही तर लोकसभा लढणं हा विषयच नव्हता आपला कधी. आता की आता मध्ये एक पोस्ट आली होती फेसबुकला की आंबेडकरी चळवळीतल्या लोकांचे खूप सारे पक्ष आहेत, ABCD Z आहेत, तर त्याची गंमत जम्मत लोकांनी केली. पण ते काय आहे की प्रेरणा आहे, ज्यांना प्रकाश समजलेला आहे, संविधानाचा प्रकाश कळला आहे, तो आपापल्या पद्धतीने पुढे जातोय. आणि हीच पद्धत आता मागच्या 2019च्या निवडणुकीनंतर ओबीसीमध्ये पण येते. मोठ्या प्रमाणात लोक फॉर्म भरणार आणि लढणार, कारण हजारो वर्ष ज्यांना नेतृत्व नाकारले त्यामध्ये स्त्रिया आहेत, ओबीसी आहेत, SC आहेत आणि ST आहेत, आणि ते स्वतंत्रपणे ते लढत जाणार, त्यांना कंट्रोल करणं अवघड आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागातून 15-15, 16-16 उमेदवार जाहीर होत आहेत, पण ह्यामध्ये आमचा सगळ्यांचा समन्वय आहे आणि तो समन्वय OBC, SC, ST आणि स्त्रिया असा आहे. या देशातल्या ज्याला म्हणतात उच्चवर्णीयांची सत्ता आहे ती उलथून टाकण्यासाठी हा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता शिस्त म्हणाल हे म्हणाल तर थोडंसं ते बाजूला ठेवू, पण लोकसभा ताब्यात घेण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. EVMचा धोका आहेतच, म्हणजे मतदारांचा जो मनातला भाव आहे तो मशीनमधून का व्यक्त व्हावा हे चुकीचंच आहे. पण त्याविषयी राजकीय जागृती खरं म्हणजे ओबीसीमध्ये नव्हती. साधारणपणे 52% जास्त लोकसंख्या असलेला हा समाज आहे आणि त्यांनी आपला राजकीय हक्क कधी मागितला नाही. पहिल्यांदा ह्या 2024च्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात ओबीसी वेगवेगळ्या ठिकाणाहून फॉर्म भरतात, लढायला तयार होतात आणि म्हणून ही जी गोष्ट आहे ही आशेची आहे. शेवटी बघा, फार काळ या देशातल्या 85% मागासवर्गाला दाबता येणार नाही आणि मशीन असू दे किंवा आणखी काय असू दे, लोक याच्याविषयी बंड करणार. जसं 1857चं बंड झालं तसं बंड पुन्हा एकदा सामाजिक स्तरावर विषमतेविरुद्ध या देशात नक्की होणार आणि त्याचं नेतृत्व ओबीसी करतील.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.